डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे इंग्रजी खंड सहा चा मराठीत अनुवाद. तीव्र नापसंती त्यांनी व्यक्त केली. ईस्ट इंडिया कंपनीच्या वित्तव्यवहारांचे समीक्षण करणाऱ्या या शोधनिबंधात डॉ. आंबेडकरांनी जे एक तत्त्व सांगितले ते आजही तितकेच महत्त्वाचे आहे. हे तत्त्व म्हणजे देशाच्या एकूण खर्चात विकास खर्चाची स्थिती काय आहे, यावरून तेथील वित्तव्यवहार योग्य की अयोग्य ते ठरविता येते. म्हणजेच विकासोत्तर खर्चाचे प्रमाण अत्यधिक असणे अनुचित असते. या निकषाच्या आधारानेच त्यांनी तत्कालीन राजकोषीय प्रणाली निंद्य ठरविली. आज भारताच्या केंद्रीय खर्चात व्याजाची रक्कम, अर्थसाहाय्य, सामान्य प्रशासन यासारख्या अनुत्पादक घटकांचा हिस्सा वेगाने वाढून विकास खर्चाचा हिस्सा घटतो आहे. उपरोक्त निकषानुसार ही गोष्ट सुदृढ वित्तप्रणालीचे लक्षण निश्चित नाही. म्हणूनच त्यामध्ये उचित प्रवृत्ती स्थापित करण्याची नितांत गरज आहे. ब्रिटिश भारतातील प्रांतिक वित्त व्यवस्थेची उत्क्रांती. डॉ. आंबेडकरांनी प्रस्तुत प्रबंध कोलंबिया विद्यापीठात पीएच.डी. पदवीसाठी सादर केला होता. ब्रिटिश भारतामधील प्रांतिक वित्तव्यवस्थेची उत्क्रांती कशी होत गेली याचा शोध प्रबंधात चार विभागांमध्ये घेतलेला आहे. प्रख्यात अर्थशास्त्रज्ञ सेलिग्मन यांनी म्हटल्याप्रमाणे, या विषयाच्या मुळाशी असणाऱ्या तत्त्वांचे इतके सखोल अध्ययन इतर कोणी केले असेल असे वाटत नाही. केंद्रशासन व घटकराज्ये वित्तीय संबंध हा आजसुद्धा ज्वलंत प्रश्न आहे. त्यामुळे प्रस्तुत प्रबंधात व्यक्त केलेले विचार अधिकच महत्त्वाचे ठरतात. प्रबंधाचा पहिला विभाग ऐतिहासिक आढावा घेणारा आहे. ज्या घटनाक्रमामुळे प्रांतिक वित्तव्यवस्थेवर प्रारंभ करणे अटळ ठरले तो क्रम या विभागात विशद केलेला आहे. प्रांतिक व्यवस्थेच्या पूर्वी भारतात वित्तव्यवहारांची केंद्रीय व्यवस्था अस्तित्वात होती. आधीच सुस्थित नसलेल्या या व्यवस्थेवर इसवी सन 1857च्या स्वातंत्र्यलढ्यामुळे अधिक ताण आला व ती कोलमडून पडण्याच्या बेतास आली. केंद्रीय व्यवस्था खरोखरीच कार्यक्षमतेने राबविता येईल काय, याविषयी तज्ज्ञांना शंका वाटू लागली आणि काही जण तर केंद्रीय व्यवस्थेला पर्यायी अशा संघीय व्यवस्थेचा पुरस्कार करू लागले. रूढ व्यवस्थेमध्ये एकत्रित अशा केंद्रीय अर्थसंकल्पामध्येच केंद्रीय आणि प्रांतिक असे दोन विभाग केले जात असत.
संघीय व्यवस्थेच्या पुरस्कर्त्यांचे मत होते की सेवा आणि महसूल यांचे सुस्पष्ट विभाजन करून केंद्रीय व प्रांतिक अशी दोन स्वतंत्र अंदाजपत्रके तयार करावयास हवीत. आश्चर्य म्हणजे केंद्रीय अर्थव्यवस्थेतील गंभीर दोष स्पष्टपणे दिसत असूनही तिच्याऐवजी संघीय व्यवस्था स्वीकारण्यास लोक फारसे उत्सुक नव्हते. पुढील काळात मात्र परिस्थिती इतकी हाताबाहेर गेली की या दोन व्यवस्थांमध्ये तडजोड साधणारी प्रांतिक व्यवस्था पद्धत स्वीकारणे भाग पडले. हे कार्य लॉर्ड मेयो यांनी केले व भारतात वित्त व्यवहारांची प्रांतिक व्यवस्था अस्तित्वात आली. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Thank you. धन्यवाद.